नमस्ते मित्रांनो, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा आजीवन अध्ययन व विस्तार विभाग यातर्फे म्हणजेच Department of Lifelong Learning and Extension या विभागामार्फत आपल्याला नोकरी व्यवसाय करता करता घरी बसल्या बसल्या पदव्युत्तर पदवी शिक्षणक्रम पूर्ण करण्याची संधीही मिळत आहे. विद्यापीठाचा हा एक नाविन्यपूर्ण विभाग असून या विभागाद्वारे आपल्याला विविध पद्धतीने पदव्युत्तर पदवी शिक्षणक्रमांना प्रवेश घेता येणार आहेत. यासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया कशी करायची आहे याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शेवटपर्यंत आपण व्हिडिओ बघायचा आहे आणि त्या अनुषंगाने आपण प्रवेश प्रक्रियाही करायची आहे. या व्हिडिओमध्ये जे शेवटी तुम्हाला दाखवलेलं आहे की तुम्ही सगळं ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया केल्यानंतर पेमेंट ऑप्शनला ज्यावेळेस जात असतात तर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला विभागाला संपर्क साधावा लागेल. त्यासाठी झिरो दोनशे सत्तावन्न बावीस सत्तावन्न चारशे पंच्याण्णव आणि बावीस अठ्ठावन्न चारशे शहाण्णव या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. त्यानंतर पेमेंट प्रक्रिया करायची आहे आणि त्यानंतर आपण फॉर्म कशा पद्धतीने सबमिट करायचा आहे याबद्दल संबंधित चौकशी जी आहे त्या दूरध्वनी क्रमांकावर आपण करू शकता आहात. मित्रांनो, विद्यापीठाच्या संकेतस्थळ N M U dot A C dot in या संकेतस्थळाला आपण गेल्यानंतर या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीचं होमपेज आपल्याला ओपन होईल. होमपेजवर आल्यानंतर अकॅडमिक्स, तिथे Department of Lifelong Learning and Extension असं आपल्याला दिसेल, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. म्हणजे आजीवन अध्ययन व विस्तार विभाग म्हणजे Department of Lifelong Learning and Extension या विभागाद्वारे पदव्युत्तर पदवी शिक्षणक्रमांना जेव्हा तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळेला या पद्धतीने तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसाठी जावं लागणार आहे. इथे आल्यानंतर D L L E department असं तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथेच लगेच खाली स्क्रोल करत आलं की ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीस, आता इथे चोवीस पंचवीस किंवा नेक्स्ट इयरला पंचवीस सव्वीस अशा पद्धतीने असणार आहे. तर त्या पद्धतीने आपण या ठिकाणी व्ह्यूवर गेल्यानंतर आपल्या आपल्याला जे पुढचं होमपेज आहे किंवा जे आपण म्हणूया की जो स्क्रीन आहे तो आपल्याला ओपन होईल. ते ओपन झाल्यानंतर इथे सगळे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. बघा, अकॅडमिक कॅलेंडर दिलेलं आहे, ॲडमिशन बुकलेट दिलेलं आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमात दिलेलं आहे. फर्स्ट इयरच्या इन्स्ट्रक्शन काय आहेत त्या दिलेल्या आहेत. पण आता तुम्ही नव्याने प्रवेश घेणार आहात, तसेच द्वितीय वर्षाचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काय करायचं आहे, इन्स्ट्रक्शन्स वाचून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे बघा, click here for onlineadmission process या ठिकाणी आपण आता काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कारण इन्स्ट्रक्शन बारीक सारीक वाचून घेतल्यानंतर मगच तुम्हाला काय करायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे. जो पण विद्यार्थी आहेत म्हणजे फर्स्ट इयरला प्रवेश घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी हाताच्या डाव्या हाताला जे दिसतं आहे ॲडमिशन फॉर फ्रेशर स्टुडंट चोवीस पंचवीस आणि आता जे काही द्वितीय वर्षाचे विद्यार्थी जे आहेत, जे आता प्रवेश घेणार आहेत, त्यांनी हाताच्या उजव्या बाजूला बघायचं आहे की admission for already registered student, कारण तुमचं पहिलं वर्ष ऑलरेडी झालेलं आहे. आता दुसऱ्या वर्षाला जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या सोळा अंकी पी आर एन नंबर टाकून पुढील प्रवेश घ्यायचा आहे. आता आपण फ्रेशर स्टुडंटच्या रजिस्ट्रेशनची प्रोसिजर जी आहे ती आपण बघूया. अशा प्रकारचं पेज आल्यानंतर इथं बघा न्यू युजर रजिस्टर असं दिसतंय बघा, त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा सगळ्या इन्स्ट्रक्शन्स ज्या आहेत त्या आपण वाचून घ्यायच्या आहेत. शेवटी I have read the above information carefully and I have understood it properly अशा पद्धतीचं वाक्य येईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही तिथे ओके म्हणायचं आहे. मग आता असा रजिस्ट्रेशन फॉर्म येतो. रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये बघा तुम्हाला कॅन्डिडेट फुल नेम इथे तुम्हाला दिसेल, re enter the full name दिसेल. तिथे तुमच्या आधार कार्डवर जे काही नाव दिलेलं आहे, लक्षात घ्या, आधार कार्डवर जे काही नाव असेल त्या नावानेच तुम्हाला काय करायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे. आता इथे नाव टाकल्यानंतर आपण इंडियन आहोत किंवा जे विद्यार्थी बाहेरून प्रवेश घेतील तर त्यांनी त्या पद्धतीचं इथे बघायचं आहे. इथे बघा आधार नंबर, आपला आधार नंबर जो आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर बर्थ डेट ती आपण आपली टाकायची, आपलीच टाकायची आहे, दुसऱ्याची टाकायची नाही आहे. जेंडर टाकायचं आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल, तुमचा मोबाईल नंबर जो आहे असा मोबाईल नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे की ज्याच्यावर तुम्हाला ओ टी पी येणार आहे, म्हणून आपला मोबाईल नंबर व्यवस्थितशीर करा, दुसऱ्याचा कोणाचाही मोबाईल नंबर आपण द्यायचा नाही आहे. आता आपला मोबाईल नंबर टाकल्यावर तिथे सेंट ओ टी पी येतं, ओ टी पी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, तो आलेला ओ टी पी जो आहे तो तुम्हाला काय करायचा इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पुढे कन्फर्मेशन येतं. मोबाईल नंबर आणि त्याच पद्धतीने मेल I डीवर आलेला जो काही ओ टी पी आहे तो तुम्हाला काय करायचं इथे टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर इथे बघा तो कॅप्चा इथे दिलेला आहे, तो कॅप्चा आता आपण इथे टाकायचा आहे. ते केल्यानंतर नेक्स्टला जायचं आहे. नेक्स्टला गेल्यानंतर आता इथे बघा रजिस्ट्रेशन एंटर पासवर्ड, तुम्ही तुमचा पासवर्ड जो आहे तो काय करायचा आहे, निश्चित करायचा आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येईल, you have successfully completed registration process, म्हणजे तुम्ही आता काय केलेली आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट केली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. आता लॉग इनला गेल्यानंतर जेव्हा तुम्हाला सक्सेसफुली कंप्लीटेडचा मेसेज येतो त्यावेळेस तुमच्या मेलवर तुम्हाला एक युजर I D किंवा लॉग इन I D असं आपण त्याला म्हणतो तो येईल, तो इथे काय करायचं आपण टाकायचा आहे. आता जो पासवर्ड तुम्ही जनरेट केलेला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे ज्या ज्या कृती तुम्ही केलेल्या आहेत, user I D, log in I D जो काही आहे तो व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवायचा आहे. रजिस्ट्रेशनच्या वेळेला जो तुम्ही पासवर्ड सेट केलेला आहे तो पासवर्डसुद्धा तुम्ही काय करायचा आहे, व्यवस्थितशीर लिहून घ्यायचा आहे.
पुन्हा कॅप्चा टाकल्यानंतर तुम्ही तुम्हाला अशा सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस जे आहे ते तुम्हाला दिसेल. इथे आलेल्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स जे आहेत त्या इन्स्ट्रक्शन आपण काय करायचे आहेत, वाचून घ्यायचे आहेत. वाचल्यानंतर खाली ओके म्हणायचं आहे. ते केल्यानंतर आता बघा बेसिक डिटेल्स जे आहेत म्हणजे तुमचे पर्सनल डिटेल्स जे आहेत ते काय करायचं आहे तुम्हाला लिहायचं आहे. आता इथे काय म्हटलेलं आहे, एंटर your last name, बरोबर, म्हणजे तुमचं सरनेम जे काही आहे ते सरनेम तुम्हाला काय करायचं आहे इथे लिहायचं आहे. ओके, ॲप्लिकंट नेम इथे नाव टाकायचं आहे. पुन्हा फुल नेम जे आहे ते तुमचं जे पूर्ण नाव आहे ते काय करायचं आहे तुम्हाला इथे टाकायचं आहे. फुल नेम टाकल्यानंतर बघा तुम तुमच्या वडिलांचं पहिलं नाव, तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर mother name in regional language म्हणजे मराठीत असेल तर किंवा हिंदीत तुमचं जे काही असेल, शक्यतो आपण मराठीतच इथे घेणार आहोत, तर ते तिथे लिहायचं आहे. पुन्हा इथे बघा applicant's name on statement of marks म्हणजे तुमच्या गुणपत्रकावर, म्हणजे तुम्ही आता एम एला प्रवेश घेणार आहात त्यामुळे तुमचं बेसिक ग्रॅज्युएशन जे आहे त्या ग्रॅज्युएशनच्या सर्टिफिकेटवर किंवा गुणपत्रकावर जे काही नाव असेल ते नाव तुम्ही काय करायचं आहे इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर बघा is your name change after passing qualifying examination, yes असेल तर एस किंवा नो असेल तर नो म्हणायचं आहे. पुन्हा जेंडर आलं, तुम्ही जी बेसिक इन्फॉर्मेशन रजिस्ट्रेशनच्या वेळेला भरली होती ती आली. आता प्लेस ऑफ बर्थ जे आहे ते आता तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर मरायटल स्टेटस, मॅरिड असाल मॅरिड, अनमॅरिड असाल अनमॅरिड, जे तुमची लँग्वेज असेल ती लँग्वेज तुम्हाला काय करायची आहे इथे टाकायची आहे. त्यानंतर रिजन जे आहे तुमचं ते रिजन तुम्हाला टाकायचं आहे, सॉरी रिलिजन जे आहे ते रिलिजन तुम्हाला टाकायचं आहे. ते रिलिजन इथे अशा प्रकारचं सिलेक्ट करून तुम्हाला टाकायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला आधार नंबर जो आहे जो तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेला टाकलेला होता तो इथे तुमच्या लक्षात आलेला असेल, तर त्या पद्धतीने आता तुमचं आधार नंबर तुमच्याकडे आहेचच, तो आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता इथे A B C I D जो आहे तो A B C I D तुम्ही जर क्रिएट केलेला असेल तर तुम्ही डायरेक्ट तो नंबर टाका. जर क्रिएट केलेला नसेल तर तुम्हाला A B C I D कसा क्रिएट करायचा आहे त्या अनुषंगाने इथे आपण असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला A B C I D जो आहे त्या संकेतस्थळावर जाऊन आपण काय करू शकता आहात, तयार करू शकतात. अशा प्रकारचं जे संकेतस्थळ आहे त्यावर जाऊन तुम्ही त्या अशा पद्धतीने टाका. आणि जर तुम्हाला A B C I D कसा क्रिएट करायचा हे जर तुम्हाला लक्षात आलं नाही तर मात्र आपल्या वेबसाईटवर academics academic bank of credits याच्या अंतर्गत व्हिडिओही टाकलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही काय करू शकता, बघू शकता. आता A B C I D माझं ऑलरेडी क्रिएट असल्यामुळे मी डायरेक्टली टाकते आहे.
ते टाकल्यानंतर नेक्स्टला बटन क्लिक करायचं आहे. तुम्हाला पुन्हा सक्सेसफुली तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे असा तुम्हाला मेसेज येईल. म्हणजे तुम्ही ॲक्च्युली बेसिक इन्फॉर्मेशन, ॲड्रेस जे काही आहे ते भरलेलं आहे. आता पुढची जी काही रो तुम्हाला इथे दिसते बघा, ॲड्रेस डिटेल, मग तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस जो आहे तो काय करायचा आहे तुम्हाला इथे भरायचा आहे. जो तुमचा दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही ती माहिती काय करू शकता आहात, भरू शकता आहात. लोकेशन तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही रुरल, अर्बन जे काही आहात ते टाका. तुम्ही टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, तुमचं सिटी किंवा नेम वगैरे जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. नियरेस्ट पोस्ट ऑफिस तुम्हाला टाकायचं आहे, पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस जो आहे तो तोच जर असेल तर ते डिटेल्स तुम्हाला काय करायचे आहेत, एस किंवा नो जे आहे ते तुम्ही टाकू शकता आहात. जर तो बदल असेल तर त्या पद्धतीने बदल करायचा आहे. तुमच्या कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये तुम्हाला मेल I D वगैरे आला आहे. सगळे डिटेल्स टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सबमिटेड सक्सेसफुली अशी इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी डिटेल्स जे आहे, जी नॅशनॅलिटी आहे ती तुम्ही टाकायची. इथे इंडियन आलेले, आपण स्टेट महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे आपण इथे महाराष्ट्र ऑलरेडी आलेला आहे. त्याच्यावर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. पुन्हा ओकेवर क्लिक करा. त्याच्यानंतर सोशिओ इकॉनॉमी, जर तुम्ही कॅटेगरीमध्ये जर असाल तर त्या पद्धतीने जी काही तुमची कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्ही काय करायची इथे टाकायची आहे. जनरल, ओ बी सी वगैरे जी काही असेल ती तुम्हाला काय करायची आहे इथे टाकायची आहे. त्यानंतर तुमची कास्ट जी असेल ती तुम्हाला काय करायची आहे, टाकायची आहे. नॉन क्रिमिलियरमध्ये तुम्ही जर येत असाल तर ते नॉन क्रिमिलियर एस किंवा नो, किंवा तुम्हाला ॲप्लिकेबल नसेल तर तसंही तुम्ही टाकू शकता आहात. त्यानंतर सोशिओ इकॉनॉमिक्स डिटेल्स. आता बघा, are you specially able person, जर तुम्ही स्पेशली एबल पर्सन असाल तर एस म्हणा, नसेल तर तुम्ही नो म्हणा. पॅरलल रिझर्वेशन डिटेल्स जे आहे, म्हणजे बऱ्याच वेळेला काय होत असतं की तुम्ही इतर ठिकाणी काही रिझर्वेशन केलेलं असते किंवा म्हणजे त्याच्यात तुम्ही जर एनरोल केलेलं असेल तर त्या अनुषंगाने ती इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची असेल, एस असेल तर एस, नो असेल तर नो. जर समजा तुमचं एस असेल तर तुम्हाला सगळे डिटेल्स जे आहेत ते काय करावे लागतील, द्यावे लागतील. म्हणजे कुठे तुम्ही ते पॅरलल रिझर्वेशनसाठी अप्लाय केलेलं आहे ते तुम्हाला द्यावं लागेल. आणि जर तुम्हाला कुठे रिझर्वेशनमध्ये तुम्ही ऑलरेडी अप्लाय केलेलं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, नो म्हणायचं आहे. पुन्हा ओके म्हणायचं आहे. सक्सेसफुली सबमिट आलेलं आहे. आता क्वालिफिकेशन डिटेल आहे. आता इथे बघा, तुम्हाला आता पुन्हा दहावी बारावीची सगळी माहिती भरण्याची गरज नाही, परंतु जे विद्यार्थी प्रथम वर्षाला प्रवेश घेणार आहेत तर त्यांना मात्र दहावी बारावीची इन्फॉर्मेशन गरजेची आहे. आता तुम्ही पी जीला प्रवेश घेणार आहात, त्याच्यामुळे तुम्हाला पी जीची जी काही इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे बेसिक ग्रॅज्युएशन तुमच्याकडे आहे तर ते क्वालिफिकेशन तुम्ही डायरेक्ट डिग्री म्हणून काय करू शकता आहात, टाकू शकतात. कारण तुम्ही डायरेक्ट आता पदव्युत्तर पदवी शिक्षण क्रमाला तुम्ही म्हणजे माहिती ॲडमिशन जे आहे ते घेणार आहात. इथे तुमचं क्वालिफिकेशन डिग्री, तुम्ही म ज्या विषयाला तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे किंवा ज्या विषयाची तुमची बेसिक क्वालिफिकेशन आहे ते बेसिक क्वालिफिकेशन तुम्हाला इथे लिहायचं आहे. समजा आता तुमचं मराठी आहे किंवा हिंदी आहे किंवा इंग्लिश आहे, जे काही असेल ते तुम्हाला काय करायचं इथे लिहायचं. आता माझी सोशॉलॉजी डिग्री आहे म्हणून मी सोशॉलॉजी इथे घेतलेलं आहे. शिवाय इथे तुम्हाला तुम्ही ती डिग्री कुठून घेतलेली आहे तर इंडियन स्टेट आलं तुमचं, त्या पद्धतीने तुम्ही ज्या कॉलेजमधून किंवा महाविद्यालयातून तुम्ही घेतलेला आहे प्रवेश तर त्या डिग्री घेतलेली आहे तर त्या त्या कॉलेजचं इथे नाव लिहायचं, इथे युनिव्हर्सिटीचं नाव येईल. त्याच पद्धतीने ते क्वालिफिकेशन तुम्ही पास केलेलं आहे तर तुम्हाला तिथे लिहायचं आहे. सीट नंबर आहे, तुमचं मार्कशीट नंबर आहे, शिवाय ते क्वालिफिकेशन तुम्ही कंप्लीट कधी केलेलं आहे ते तुम्हाला काय करायचं आहे द्यायचं आहे. त्यानंतर if your result has grade or marks, आता तुम्हाला मार्क्स आहेत की ग्रेड आहेत, आता इथे मी मार्क्स भरते आहे. आता इथे क्वालिफिकेशन पुढचं तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता आहात. आता जर तुमचा पुन्हा त्या क्वालिफिकेशन नंतर जर काही ॲड असेल तर ते तुम्ही काय करायचं आहे करू शकता. जर तुम्हाला करायचं असलं तर. जर पुढचं क्वालिफिकेशन तुमचं जे असेल ते करा, जर नसेल तर तुम्ही काय करू शकता आहात तर डायरेक्टली डिग्रीच्या बेसवर सुद्धा काय करू शकतात प्रवेश घेऊ शकता आहात. पण जे विद्यार्थी पदव्युत्तरला प्रवेश घेणार आहेत म्हणजे एम एसाठी प्रथम वर्षास प्रवेश घेणार आहेत त्यांनी ग्रॅज्युएशनचंच फक्त डिटेल्स भरलं तरीसुद्धा चालणार आहे, किंवा तुम्हाला दहावी बारावीपासूनचे डिटेल्स टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता आहात, असं कंपल्सरी नाही आहे. पण जे बेसिक त्यांना नीड आहे ती नीड मात्र तुम्ही फुलफिल करणं गरजेचं आहे. आता समजा बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांना आता समजा बी एस सीचे विद्यार्थी असतील किंवा बी सी एचे असतील किंवा असे जे काही विद्यार्थी असतील त्यांना एंट्रन्स टेस्टद्वारे यावं लागतं. जर तुम्ही एंट्रन्स टेस्टद्वारे जर आलेला असाल तर ते एंट्रन्स टेस्टची पण माहिती जी आहे, तुम्ही जर एंट्रन्स टेस्ट क्वालिफाय केलेली असेल, एस असेल तर एस म्हणा, मग तुम्हाला पुन्हा ते डिटेल्स विचारेल तुम्ही क कुठली परीक्षा दिलेली आहे काय ते सगळं डिटेल इथे भरायचं आहे. जर नो असेल तर नोवर क्लिक करायचं आहे. आता एंट्रन्स एक्झाम पण त्या अनुषंगाने तुम्ही एक दोन ज्या काही दिलेले असतील त्याचीसुद्धा माहिती इथे भरू शकता. इथं खाली ॲडचं ऑप्शन आलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता माहितीही भरू शकता आहात. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स, आता जे विद्यार्थी नोकरी व्यवसाय करत आहेत तर त्यांना वर्क एक्सपिरियन्स तुम्ही टाका टाकू शकतात. जे विद्यार्थी नोकरी व्यवसायात नाही आहेत त्यांनी नो म्हटलं तरी चालणार आहे. जर समजा तुम्ही कुठे नोकरीला असाल, सर्व्हिसला असाल तर तुमचं ऑक्युपेशन जे आहे सर्व्हिस करत अस आहात का बिझनेस करत आहात की काय आहे, तुमचा ॲन्युअल इन्कम साधारणतः जो काही आहे तो तुम्ही काय करायचा इथे टाकायचा आहे.
नंतर have you applied leave without pay or entire duration of the course. आता येस असेल तर येस, नो असेल तर नो म्हणा. जर ज्या विद्यार्थ्यांना ऑक्युपेशनची म्हणजे किंवा सेल्फ एम्प्लॉईडची माहिती टाकण्याची आवश्यकता नाही आहे तर त्यांनी ती नाही टाकली तरी चालेल, पण जे विद्यार्थी नोकरी व्यवसाय करून प्रवेश घेत आहेत अशा विद्यार्थ्यांनी मात्र इन्फॉर्मेशन भरणं गरजेचं आहे. पुन्हा सक्सेसफुलचा तुम्हाला मेसेज येईल. म्हणजे अशा पद्धतीने तुमचे basic details, address details, nationality, caste, त्याच्यानंतर socio economic detail, qualification, entrance exam detail, work experience detail अशा पद्धतीची संपूर्ण माहिती तुम्ही भरत भरत इथेपर्यंत आलेला आहात. आता तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. आता बघा, फोटोसुद्धा सिलेक्ट फोटोसुद्धा टाकताना तुमचे दोनही कान समोर दिसतील अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, फोटो घ्यायचा आणि सापडेल. आता इथे बघा की तुमचा फोटोची जी साईज आहे ती साईज पाच के बी ते दहा दहा दोनशे चाळीस के बीपर्यंत तुम्हाला करायची आहे. म्हणजे साईज पण तुम्ही व्यवस्थित करून घ्या. तसेच सिग्नेचरची पण पाच के बी तर पाचशे बारा के बीपर्यंत तुमच्या सिग्नेचरची साईज पाहिजे आहे. हे सगळे डिटेल्स व्यवस्थित बघून घ्यायचे आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला फोटो आणि साईन काय करायची आहे, अपलोड करायची. हां, आता याला क्रॉप म्हटलं हां तर त्याला पुन्हा आपण जो फोटो आहे त्याला पुन्हा आपण काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. सेव्ह म्हटल्यानंतर बघा पुढे अशा पद्धतीचं तुम्हाला अपलोडचं बटन येईल, तर अपलोड म्हणायचं आहे आणि अपलोडवर क्लिक केल्यानंतर मग तुमचा फोटो ॲटोमॅटिकली काय होतो, अपलोड होतो. आता अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येईल, फोटो सक्सेसफुली तुमचा अपलोड झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सिग्नेचर टाकायची आहे. सिग्नेचर टाकल्यानंतर पुन्हा इथं क्रॉपचं ऑप्शन येईल. क्रॉप केल्यानंतर पुन्हा सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह म्हटल्यानंतर तुम्हाला अपलोडला जायचं आहे. आता ऑलरेडी त्या साईजमध्ये असल्यामुळे ॲटोमॅटिकली ती साईन पण आपली अपलोड झाली आहे. आता इथे फोटो आणि साईन क्रॉप करताना लक्षात घ्यायचं आहे की क्रॉप केल्यानंतर व्यवस्थितशीर फोटो तुम्ही क्रॉप करायचा आहे, साईनसुद्धा क्रॉप करायची आहे आणि त्यानंतर सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे आणि नंतर अपलोडवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा फोटो आणि साईन जी आहे ती अपलोड होते आहे. पुन्हा नेक्स्टला जायचं आहे. नेक्स्टला गेल्यानंतर मग आता हे पुढचे जे काही अदर डिटेल्स जे आहेत ते डिटेल्स तुम्हाला काय करायचे आहेत, भरायचे आहेत. ते इथे बघा जे रिक्वायर्ड फील्ड आहे त्यावर आपण माहिती भरणार आहोत. तुमची इन्फॉर्मेशन इथे आता सक्सेसफुली भरली गेलेली आहे. तुमचं प्रोफाईल जे आहे ते इथे तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एडिट करायचं असेल तर इथे एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. जी जी इन्फॉर्मेशन तुम्हाला एडिट करायची असेल ते तुम्ही काय करू शकता, एडिट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही काय केलेलं आहे, फॉर्म पूर्णपणे भरलेला आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. सब जर समजा तुम्ही प्रोफाईल व्यवस्थित चेक करून ते बघा, जर काही एडिट करायचं राहून गेलं असेल तर ते बघा, जर नसेल तर तुम्ही डायरेक्टली काय करू शकता, सबमिट बटनावर जा, किंवा जर तुम्हाला सबमिट करायचं नसेल तर माहिती तुमची काही अपूर्ण असेल तर तुम्ही कॅन्सल बटनावर क्लिक करून पुन्हा जी इन्फॉर्मेशन जिथे जिथे बाकी राहिली असेल ती तुम्ही काय करू शकतात, भरू शकतात. आता इथे आपण इन्फॉर्मेशन पूर्ण भरलेली आहे, त्याच्यावर आपण काय करणार आहोत, सबमिट म्हणणार आहोत. आता इथे सबमिट म्हटल्यानंतर आता बघा प्रोफाईल तुमची सगळी ओके झालेली आहे, तुम्ही ओके क्लिक केलेली आहे. आता मला अशा प्रकारचा जो काही डॅशबोर्ड दिसतो आहे, म्हणजे तुम्हाला आता नेमका कोणत्या शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे तो त्या पद्धतीची तुम्हाला इथं काय करायची आहे, माहिती इथे भरायची. आता बघा एम ए म्हटल्यानंतर Department of Lifelong Learning and एक्सटेन्शनचे जे कोर्सेस आहेत इथे तुम्हाला एक्सटर्नल मोड दिसेल. बघा जिथे एक्सटर्नल मोड आहे त्या मोडला तुम्हाला जाऊन काय करायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे. तर एम ए टाकल्यानंतर तुम्हाला असे कोर्सेस अवेलेबल होतील. एकूण अकरा शिक्षणक्रम आहेत, यापैकी तुम्हाला ज्या शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे त्याला तुम्ही काय करू शकता, अप्लाय म्हणू शकता. आता समजा मला सोशॉलॉजीला प्रवेश घ्यायचा आहे तर मग मी काय करणार आहे की सोशॉलॉजीला प्र प्रवेशासाठी अप्लाय करेल. आता इथे टॅब, दोन टॅब आपल्याला म्हणजे पुढच्या टॅबवर आपण लगेचच जायचं आहे की सोशॉलॉजी तुम्हाला कुठे दिसतं आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. आता इथे मला सोशॉलॉजी दिसतं आहे, इथे बघून घ्यायचं आहे स्टार्ट डेट कधीपासून एंड डेट कधीपर्यंत तेही बघायचं आहे. नंतर मग आता आपण अप्लाय म्हणायचं आहे. आता इथे बघा की मास्टर ऑफ आर्ट्स म्हणजेच सोशॉलॉजीला मला जर प्रवेश घ्यायचा आहे तर मी क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं आहे, एस असेल तर एस, नो असेल तर नो, तर आपण काय म्हणूया, एस म्हणूया. आता एस म्हटल्यानंतर सगळ्या टर्म्स कंडिशन ज्या काही आहेत त्या तुम्ही सुरुवातीलाही वाचून घेतलेल्या आहेत, कारण आपण सगळे ब्रोशर वगैरे टाकलेले आहेत, त्याचे डिटेल्स तुम्हाला तुम्ही वाचून घ्यायचे आहेत. तसेच याच पद्धतीने प्रक्रिया करायची आहे. तुम्ही टर्म्स कंडिशन ज्या काही तिथे दिलेले आहेत त्या टर्म कंडिशन तुम्हाला काय करायचे आहेत, वाचून घ्यायचे आहेत आणि ते वाचल्यानंतर मग पुढे नेक्स्ट बटनावर आपल्याला काय करायचे आहे, क्लिक करायचं आहे. आता इथे eligibility, you are provisionally eligible for program subject to approval by respective authorities. ते केल्यानंतर तुमचं आता इथे कॉलेज सेक्शन म्हणजे कॉलेज जी आहे ती काय करेल, आता इन्फॉर्मेशन तिथे भरेल. म्हणजे आता Department of Lifelong Learning and Extension डिपार्टमेंटला प्रवेश घ्यायचा आहे तर तुम्हाला अगोदर त्या कॉलेजला फोन करायचा आहे आणि त्या पद्धतीची तुम्हाला काय करायची आहे, इन्फॉर्मेशन इथे भरायची आहे. मग तुम्ही आता इथे कॉलेज सिलेक्ट केलं, आता इथे डायरेक्टली एकच कॉलेज एक्सटर्नलचं असल्यामुळे तुम्हाला इथे येईल कॉलेज आहे, तिथे मी काय केलेलं आहे, सिलेक्ट केलेलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे डिपार्टमेंटचं ते डिटेल्स तुम्हाला आलेले आहेत. तुम्हाला मराठीतून तो शिक्षणक्रम पूर्ण करायचा आहे की इंग्रजीतून. अर्थात सगळं स्टडी मटेरियल वगैरे जे आहे एक्सटर्नल एज्युकेशनचं ते मराठी मीडियममधूनच उपलब्ध आहे. पेपर तुम्ही इंग्रजी माध्यमातून लिहू शकता. हां, आता इथे सब्जेक्ट सिलेक्शन आता तुम्हाला करायचं आहे. आता इथे ऑलरेडी तुम्हाला पै म्हणजे पेपर जे आहेत मेन पेपर म्हणजे ग्रुप मेन ग्रुप दिलेला असतो, इलेक्टिव्ह ग्रुप दिलेला असतो. आता इथे ऑलरेडी तुम्हाला ते काय होणार आहे, सिलेक्ट केलं जाणार आहे. आता इथे बघा इलेक्टिव्ह पेपर जो आहे तो तुमचा अशा पद्धतीचा आहे, जे डायरेक्ट ती, ती तीन पेपर जे आहेत. आता इथे तुम्हाला वेगळा सिलेक्शनला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे सगळे कोर्स काय करायचे आहेत, सिलेक्ट करायचे आहेत, कारण ऑलरेडी ते कोर्सेस तुम्हाला तिथे सिलेक्ट करूनच दिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता, ते या पद्धतीने माहितीही भरू शकता. सगळे क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर पेपर सिलेक्ट तुमचे झालेले आहेत. एकदा पेपर सिलेक्ट झाल्यावर पुन्हा घडीघडी तुम्हाला सिलेक्शनची गरज नाही आहे. नेक्स्टला जायचं आहे. नेक्स्टला गेल्यानंतर बघा तुमचं हे प्रोफाईल जे आहे ते तुम्हाला दिसेल, सगळं डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहे, ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. आता इथे डाउनलोड फॉर्म आहे बघा, जर हा फॉर्म तुम्ही काय करायचा आहे डाउनलोड करून घ्यायचा आहे, कारण तुमच्या पेपरसह तुमची इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला मिळते आहे. आता डाउनलोड फॉर्म केल्यानंतर मग तुम्हाला पेमेंटची प्रक्रिया जी करायची आहे, तर पेमेंटसाठी आपल्या विभागाचे जे नंबर दिलेले आहेत झिरो दोनशे सत्तावन्न बावीस सत्तावन्न चारशे पंच्याण्णव आणि बावीस अठ्ठावन्न चारशे शहाण्णव या दोन दूरध्वनी क्रमांकावर आपण संपर्क साधायचा आहे. मग तुम्हाला विभाग तुमचे सगळे डिटेल्स विचारून तुमचं लॉग इन I D, password, तुम्ही कोणत्या शिक्षणक्रमाला प्रवेश घेतलेला आहे हे सगळं विचारल्यानंतर मग ते पेमेंटसाठी तुम्हाला काय करतील, अलो करतील. जोपर्यंत तुम्ही विभागाला कॉल करत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त फॉर्म इथे भरेपर्यंतच फक्त तुम्ही राहू शकाल, तुम्हाला पेमेंट करता येणार नाही. आणि पेमेंट केलं नाही म्हणजे नॅचरली तुमचा प्रवेश होणार नाही. त्याच्यानंतर पेमेंटसाठी तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट बटन तुम्हाला दाबायचं आहे. आता इथे बघा, would you like to submit the profile, तर आपण काय करूया, सबमिट म्हणूया. त्याच्यानंतर मग तुम्हाला हे सगळे इथे बघा ॲडमिशन पेमेंटची प्रोसेस जी आहे ही तुमची इथे दिसणार नाही आहे, कारण जोपर्यंत तुम्ही विभागाला कॉल करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पेमेंटची प्रक्रिया करता येणार नाही. संबंधित महाविद्यालयाने पेमेंटसाठी तुम्हाला अलो केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्याच्यानंतर तुमचे जे काही डिटेल्स आहेत ते डिटेल्स तुम्हाला इथे दिसतील, फी स्ट्रक्चर दिसेल. त्यानंतर मग तुम्हाला पेमेंट गेटवे जे आहे ते दि-, तुम्हाला दिसेल. अशा रीतीने मित्रांनो आता आपण ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया कशी करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती घेतलेली आहे. आता ही प्रवेश प्रक्रिया करत अस-, करण्यापूर्वी तुम्ही सगळं इन्फॉर्मेशन ब्रोशर वगैरे सगळं डिटेल वाचलेलं आहे, त्याच्या म्हणून आपण ज्या शिक्षणक्रमाला प्रवेश घेतला आहे तो शिक्षणक्रम यशस्वीरित्या पूर्ण कसा करता येईल याबाबत आपण काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.